नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी खूप महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर तुम्हाला माहिती असेलच, PM किसान योजनेचे आतापर्यंत 17 हप्ते आलेले आहेत. 17 हप्ते म्हणजेच आतापर्यंत 34,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा झालेले आहेत, जे जे यासाठी पात्र ठरलेले आहेत. आणि मित्रांनो, आता 18वा हप्तासुद्धा लवकरच येणार आहे, याची तारीख ठरलेली आहे. फक्त जो 18वा हप्ता येणार आहे, त्याचे 2000 रुपये जे येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी कराव्या लागतील, काय काळजी घ्यावी लागेल, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता 18वा हप्ता येण्याच्या आधी काय काळजी घ्यायची आहे त्याच्या आधी आपण हे बघूयात की त्याची तारीख काय सांगितलेली आहे. मित्रांनो, 18वा हप्त्याची जी तारीख सांगितलेली आहे, तुम्ही जर याच्या PM किसानच्या वेबसाईटला आलात, या वेबसाईटला तुम्ही इथे खाली बघू शकता, या वेबसाईटला त्यांनी तारीख दिलेली आहे बघा, इथे दिलेली आहे 5 ऑक्टोबर 2024. म्हणजे अशा पद्धतीने 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी या PM किसान योजनेचा 18वा हप्ता म्हणजे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करणार आहेत. आणि ही बातमी खरीच आहे, कारण आता ही यांच्या ऑफिशियल वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटला दिल्यामुळे या बातमीवर तुम्ही विश्वास ठेवू शकता. आता हा 5 ऑक्टोबर 2024ला 18वा हप्ता 2000 रुपये येणार आहेत. मित्रांनो, आता हा 18वा हप्ता तुमच्या खात्यांमध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला कुठली अडचण येऊ नये, कुठली तुमचं म्हणजे हप्ता मिळून तुमचा मिळावा, पूर्ण खात्रीपणे तुम्हाला मिळावा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत.
यातली जी पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधारला लिंक असणं. तर तुमचं जे कोणतंही बँक खातं असेल दिलेलं ते तुमच्या आधारला लिंक असलं पाहिजे. त्या आधारला लिंक असेल तर तुम्हाला मग पैसे जमा होण्यासाठी कुठली अडचण येणार नाही. ही त्यातली सगळ्यात पहिली मोठी गोष्ट आहे. आता यातली दुसरी जी गोष्ट आहे ती आहे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक असेल ते ठीक आहे, बँकेला लिंक असतं, तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे ते वगैरे ठीक आहे, पण तुम्हाला त्याच्यामध्ये पण अजून काय करावं लागेल, तुमचं जे बँक सीडिंग स्टेटस असतं म्हणजे DBT म्हणजे काय, पैसे खात्यामध्ये जमा होण्यासाठी एक बँक सीडिंग स्टेटस असतं, ते तुमचं ॲक्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजे तुमचं फक्त बँक खात्याचे आधार लिंक असून चालणार नाही, तर तुमचं जे बँक सीडिंग स्टेटस आहे त्या बँकेचं, त्या बँकेसाठी तुमचं ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे, ते तुम्हाला चेक करून घ्यावं लागेल. आणि नसेल तर तुम्हाला ते ॲक्टिव्ह करून घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्ही बँकेत, तुमची जी बँक आहे त्या बँकेत जाऊ शकता आणि त्यांना सांगू शकता की तुमचं जे DBT आहे, बँक सीडिंग स्टेटस आहे, ते तुम्हाला ॲक्टिव्ह करून द्या. ते हे तुम्ही ते करू शकता. आता हे तुम्हाला चेक करायला काय करू शकता, तुम्ही PM किसानच्या वेबसाईटला जर आले, PM किसानच्या जर वेबसाईटला तुम्ही आले तर PM किसान वेबसाईटवर तुम्हाला नो your status, आता तुम्ही बघू शकता इथे नो your status आहे, नो your status याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे तुमची डिटेल टाकायची, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे तुमचा जो तुम्हाला भेटलेला आहे तो टाकायचा. तुम्ही जर त्याच्यावर ते टाकलं तर तुम्हाला तुमची डिटेल्स दिसतील. तुम्ही इथे बघू शकता की तुमचं बँक सीडिंग स्टेटस काय आहे, आधार लिंकचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का नाही, तुमची KYC काय आहे वगैरे ॲक्टिव्ह आहे का नाही, हे सगळं तुम्ही इथे चेक करू शकता नो your status वापरून या वेबसाईटला आल्यावर, PM किसानची वेबसाईट आहे त्याच्यावर येऊन. आणि तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला आहे eKYC. तर eKYC तुम्ही जर वेबसाईटला आले तर इथे तुम्हाला दिसेल eKYC. तर ही eKYC तुम्हाला पूर्ण करायची आहे. वेबसाईटला तुम्ही बघू शकता इथे eKYCचं ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही आधार नंबर टाकून वगैरे तुम्ही तुमची जी eKYC आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर eKYC पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मग पुढे कुठली अडचण येणार नाही पैसे जमा होण्यासाठी. तर अशा काही 3 ते 4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील, चेक कराव्या लागतील आणि मग तुम्हाला तुमची या PM किसान योजनेचा जो हप्ता असतो 2000 रुपये तो जमा होण्यासाठी कुठली अडचण येणार नाही.